नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पश्चिम येथे नित्यानगर येथे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त समाजसेवक, सामाजिक क्षेत्रात काम करणारे रमेश घोलप ACO यांच्या सहकार्याने माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना उपयोगी वस्तू वाटप या ठिकाणी करण्यात आलं. या कार्यक्रमाला माननीय सुनील गणाचार्य साहेब, माजी नगरसेवक व ज्येष्ठ बेस्ट समिती सदस्य, संयोजक, भाजपा कामगार आघाडी मुंबई, तसेच जिनल पटेलजी, विजय अरोरा, सुपुत्र फरहादजी अरोरा, ज्यांनी रामायणात काम केलं, त्यांचे सुपुत्र देखील या ठिकाणी उपस्थित होते. तसेच महादेव चंदन शिवे, राजकुमार घोरपडे, रेश्मा गार्गे, सचिन वाघेला व शालेय विद्यार्थी या ठिकाणी आज उपस्थित होते.
India is my country. India is my country. All Indians are, all Indians are
my brothers and sisters.
My brothers and sisters.
I love my country.
I love my country.
And I am proud of it.
And I am Proud of it.
Rich and varied heritage.
Rich and varied heritage.
I shall always try to be.
I shall always try to be
worthy of it.
Worthy of it.
I salute my parents.
I salute my parents.
And teachers.
And teachers.
Bharatiya Janata party Mumbai कामगार आघाडीच्या वतीनं आज घाटकोपर येथील आमचे एक ज्येष्ठ कार्यकर्ते श्री रमेश घोलप यांच्या निवासस्थानी माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय वस्तूंचं वाटप येथील गरजू विद्यार्थ्यांना आज करण्यामध्ये आलं. माझे दोन सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्या म्हणजे एक झिनल पटेल आणि आमचे फरहाद अरोरा यांच्या सहकार्यानेच आजचा हा कार्यक्रम करण्यामध्ये आलेला होता. खरं म्हणजे देशाचं भवितव्य हे मुलांमध्येच असतं, विद्यार्थ्यांमध्येच असतं आणि ह्या विद्यार्थ्यांच्या गुणगौरव करावा, त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप मारावी आणि त्यांना पुढील आयुष्यामध्ये चांगलं राहण्यासाठी मार्गदर्शन करावं, अशा प्रकारचा हा आजचा कार्यक्रम आमचा होता. हा कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी मुलांशी गप्पा मारताना त्यांच्यामधलं जे टॅलेंट होतं ते सुद्धा आम्ही पुढे आणलं. एका छोटी कन्येने तर इतकं उत्कृष्टपणे या ठिकाणी कला सादर केली. खास करून छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा असेल, त्याचप्रमाणे आपण घेत असलेली प्रतिज्ञा असेल, आपण म्हणत असलेलं पसायदान असेल, ह्या सर्व गोष्टी त्यांनी अतिशय न अडखळताना आणि धीटपणे या ठिकाणी बोलल्या आणि आम्हाला हेच अपेक्षित होतं की मुलांनी आपले कलागुण या निमित्तानं दाखवावेत.
आणि त्यांना एक छोटंशी कौतुक म्हणून आम्ही एक शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून त्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीमध्ये त्यांना यश चिंतितो.
जिनल पटेल आपल्यासोबत आहे. जिनल भाई, क्या बताएंगे, क्या शुभकामनाएं देंगे बच्चों को और आपके जो पिताजी है उनके स्मरणार्थ आपने यहाँ पे जो बच्चों को बांटा है, आप क्या बताएंगे?
शुभकामना मैं देवेंद्र जी को देना चाहूंगी कि उनका वाढदिवस है, तो उस उपक्रम में हमने ये सुनील गणाचार्य सर के लीडरशिप में ये वाटप का प्रोग्राम लिया है, कंपास बॉक्स का. और मेरे पिताजी अभी एक महीना हो गए, उनका निधन हो चुका है. He was suffering from cancer. एक साल से उनको कैंसर हो गया था. तो वैसे भी वो उन्होंने 50 साल, वो 77 के थे, तो 50 साल उन्होंने बच्चों को फ्री में बुक्स, फीस और ये सब बांटते थे. तो उनके स्मृति में अभी इनका जो निधन हो गया है, उसके लिए मैंने कंपास बॉक्स थोड़े जो थे वो बच्चों को मैंने बांटे हैं.
मैम, यहाँ पर आने के बाद आपको क्या लगा, बच्चों में क्या एक आनंद उत्सव आपको दिखा?
हर बच्चे में एक भगवान होता है तो.
जी, मेरा नाम डॉक्टर फरहाद विजय अरोरा उर्फ भैरव. मैं बीजेपी मुंबई कामगार आघाड़ी के साइड से आज उपस्थित हूँ और मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ हमारे अध्यक्ष श्री सुनील गणाचार्य सर के वजह से आज ये सब पॉसिबल हो रहा है और रमेश घोलप सर भी आज इन्होंने ये प्लान किया और हमारे साथ जीनल पटेल मैडम भी है, एडवोकेट जीनल पटेल जी. और उनके पिताजी ने आज मतलब कि उन्होंने हर इतने सालों से बच्चों के लिए गुरु पूर्णिमा के टाइम पे और कोइंसिडेंटली हमारे देवेंद्र फडणवीस सर के का भी वाढदिवस है, तो इस मौके पे बच्चे जो हमारे ईश्वर की तरह है, उनमें ईश्वर ही बसते हैं, वो इतने मासूम होते हैं, उनके पढ़ने लिखने के स्टेशनरी जो है हम उनको आज डिस्ट्रीब्यूट किए हैं, तो बहुत ही अच्छा अनुभव है. अब सीरियल भी मैं भी कर रहा हूँ. मेरे पिताजी जो रामायण में जिस तरह मेघनाथ इंद्रजीत का किरदार निभाए थे, तो वैसे ही रोल मैं भी कर रहा हूँ आते हुए रामायण में. अब मेरा कहना एक ही चीज़ है कि हम देवी देवताओं को इतना पूजते हैं, बच्चे भी पूजने लायक ही है. हम तो उन्हें ही एक तरीके से पूजते हैं, वो हमें हमारे बचपन दोबारा दिखाते हैं और हमें याद दिलाते हैं कि जब हम स्कूल में थे तो कैसे हम बिहेव करते थे. तो बहुत अच्छा लगा आज उनके बीच में उनका मनोरंजन करते हुए और इस अच्छे मौके पे सबके साथ आज हम सेलिब्रेट कर रहे हैं, तो मैं इसके लिए शुक्रिया अदा बोलना चाहता हूँ.
आपल्यासोबत रमेश घोलप आहेत, त्यांच्या घरी हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, ते देखील आपल्यासोबत आहेत. तर काय सांगाल, आज कसं वाटलं, विद्यार्थ्यांनी का ना होईना या ठिकाणी येऊन प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. आपण काय सांगाल?
जय सद्गुरू, जय शिवराय. आज मी छत्रपती शिवाजी महाराजांना कोटी कोटी मुजरा, मानाचा मुजरा करतो. आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा मानाचा मुजरा करतो. आज आपले लोकनेते, जे लोकलाडके आहेत, उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस या साहेबांचा आज काल वाढदिवस झाला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आमचे गणाचार्य साहेब, सुनील गणाचार्य साहेब, जे भाजपा कामगार आघाडीचे संयोजक आहेत, त्यांच्या संकल्पनेतून ही कल्पना आज साकारली की बाबा आज मुलांना आपण शालेय उपयोगी वस्तू वाटू. त्याचा आज कार्यक्रम माझ्या घरी आज करण्यात आलं. तर त्या आज कार्यक्रमाला झेनल मॅडम आज उपस्थित होत्या. पुन्हा विजय अरोरा जे आहेत, त्यांचे चिरंजीव फरहाद अरोरा जे आहेत, ते सुद्धा इथं उपस्थित झाले. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आमचे बीजेपीचे प्रमुख 130मधले जे कार्यकर्ते होते, त्यांचेही मी आभार मानतो आणि जय हिंद.
खरोखर घोलप साहेबांच्या घरी आज एक आपल्याला प्रत्येक माऊलीने आपल्या मुलाला घडवलं जातं. आज देखील आज या रमेश घोलप यांच्या घरी आपल्याला हे पाहायला मिळालं. एक प्रत्येक विद्यार्थी या ठिकाणी घडतो.